नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मी आज बनवणार आहे वेगळी काहीतरी रेसिपी, भन्नाट अशी चवीला. एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक वाटीभर आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला थोडीशी एक चमचाभर साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर आपल्याला 2 चमचे असं दूध घालायचं आहे, मोठे 2 चमचे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं 1 चमचाभर तेल घालायचं आहे. छानपैकी असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे साखर विरघळेपर्यंत. आपल्याला छान असा चवीचा पदार्थ बनवायचा आहे, चटपटीत आणि खमंग कुरकुरीत, तुम्ही कधी पाहिलाही नसेल असा पदार्थ बनवायचा आहे. ना सोडा ना मैदा असं काही, तरीसुद्धा खमंग चटपटीत होणारा पदार्थ. आता साखर विरघळलेली आहे, आपण त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ आपल्याला थोडं थोडं असं घालायचं आहे. मी आधी एक वाटीभर घेतलेलं आहे, आपल्याला अजूनही थोडं लागणार आहे पीठ. हलवून बघू किती लागतंय, तसं वरून गव्हाचं पीठ घालून घेऊ. अजूनही थोडंसं पीठ लागणार आहे, ते आता घालून घेऊ आणि छान मळून घेऊ. आता थोडासा मी रवा घेतलेला आहे, 2 चमचेभर, तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. त्याने आपली रेसिपी छान कुरकुरीत होते आणि खायलाही टेस्टी लागते. असं थोडं थोडं पाणी घालत आपल्याला पिठाचा गोळा छान मळून घ्यायचा आहे आणि जास्त पातळ करायचा नाही, मीडियममध्ये ठेवायचा आहे, थोडंसं घट्टसर. असं थोडं घट्ट ठेवलं, एकदम चपातीसारखं करायचं नाही आहे, थोडं घट्ट ठेवलं का त्या रेसिपीला अगदी भारी भन्नाट चव येते. आता झालेला आहे मळून, वरून तेल लावून ठेवून देऊ आपण 5 मिनटं सेट होईला. म्हणजे आपल्या सगळे पदार्थ घातलेले आहे त्याची चव पिठामध्ये छान उतरेल आणि आपलं आवरण खूप सुंदर होईल. झाकून ठेवून देऊ 5 मिनटं. आता एक गोळा घेतलेला आहे त्याचा मी करून छान असा हाताने तो आपल्याला चपातीसारखा लाटून घ्यायचा आहे आणि अगदी पातळ लाटायचा नाही, मीडियम गोल गरगरीत असा छान लाटून घ्यायचा आहे.
हा पदार्थ तुम्ही कधी पाहिला किंवा नाही पाहिला हे मला माहिती नाही, पण तुम्ही बघितल्यावर जरूर मला सांगा तुम्ही हा पदार्थ करून पाहिला का कधी, आणि नसला केला तर नक्की करून पहा. खूप सुंदर होतो हा पदार्थ, नाश्त्यासाठी म्हणा आणि पोटभरीचा सुद्धा हा पदार्थ आपल्याला होणार आहे गव्हाच्या पिठापासून. आता ह्याच्यावरती मी छान असं ब्रशिंग करून घेते तुपाने. तुम्हाला वाटलं तर छान असं दुसरं काहीही लावू शकता वरती, म्हणजे बटर वगैरे, लोणी, पण मी घेतलेलं आहे तूप गावरान. आपल्याला हेल्दी पदार्थ बनवायचा आहे मुलांसाठी, मोठ्यांसाठी. आता मी आपली ही हिरवी चटणी असते केलेली सँडविचसाठी वगैरे, ती चटणी मी आधी लावून घेणार आहे. आपल्याला तुपाचं ब्रशिंग करण्याचं कारण तुम्हाला सांगते मी, कारण आपण हे सगळे असं ओला पदार्थ वर लावून घेतो, त्याच्यामुळे आपल्या खाली चपाती ओली होत नाही. यामुळे आपल्याला पहिलं तूप किंवा बटर असं लावून घ्यायचं. आता चटणी छान लावून झालेली आहे आणि मी सॉससुद्धा लावून घेणार आहे. आणि मी हा घरगुती सॉस बनवलेला होता तो लावून घेणार आहे. असं सगळं घरीच बनवलेला पदार्थ आपण लावून घेतोय. छान लावून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती घालायची भरपूर अशी कोथिंबीर, फ्रेश कोथिंबीर आहे हिरवीगार, आणि कांदाही थोडा घालून घ्यायचा आहे बारीक कापलेला, टमॅटोही घालून घेऊ बारीक कापलेला. असं सगळं घातल्यानंतर आपल्याला थोडे मसाले घालायचे त्याच्यावरती चवीनुसार. आता हा चाट मसाला घालून घेतलाय मी, थोडी मिरी पावडर घालून घेते आणि ह्या एक काश्मीरी मसालाही घालून घेते थोडासा, लाल मस्त कलर येतो त्याने. आणि आता घालणार आहे ह्या मसाल्यांपुरतं थोडंसं मीठ. हे सगळं घातल्यानंतर होणार आहे का ना आपली भन्नाट रेसिपी. आता आपण त्याच्यावर काय घालतो पहा. हे मी घेतलेलं आहे चीज.
असं चीज छान अंथरून घ्यायचं आहे त्याच्यावरती. तुम्हाला वाटलं तर किसूनही घेऊ शकता मोजरेला चीज वगैरे, पण मी हे असं चीज घेतलेलं आहे, ट्रायंगल किंवा स्क्वेअर फूटमधले असतं तसं. आणि वरती एक मी चपाती केली होती ती आपल्याला लावून घ्यायची आहे. छान हाताने दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपले पदार्थ इकडे तिकडे सरणार नाही आणि व्यवस्थित त्याच्यामध्ये स्टफ होईल असं करून घ्यायचं आहे. बाजूच्या कडा पण छान दाबून घ्यायच्या आहेत लाटण्याने, थोडंसं पीठ लावून, म्हणजे आपलं छान पराठा तयार होईल. पहा झालाय का नाही खमंग आणि मस्त पराठा तयार. पहा तुम्हाला असा आवडला तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा मैत्रिणींनो. आता आपण पराठा छान भाजून घेऊ. तूप लावलेलं आहे गावरान आणि त्याच्यावरती पराठा आपल्याला घालून घ्यायचा आहे. तुमच्या पिझ्झासुद्धा फेल होईल असा पराठा होणार आहे आपला. घरच्या घरी मुलांच्या हेल्थसाठी खूप सुंदर असा पराठा होणार आहे. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला करा किंवा रात्रीच्या जेवणालाही असा नुसता एक पराठा खाल्ला चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर तरीसुद्धा तुमचं पोट भरेल असा आपला पराठा होणार आहे. आणि तुम्हाला पिझ्झाची ह्याची कशाचीही आठवण होणार नाही असा आपला पराठा मस्त खमंग चटपटीत होणार आहे, कमी साहित्यापासून आणि हेल्दी असा पराठा आहे. छान खमंग आपल्याला भाजून घ्यायचा आहे कुरकुरीत होस तोपर्यंत, कारण आपण त्याच्यात एवढे मस्त पदार्थ घातलेले आहे पिठामध्ये सुद्धा. त्या पिठाची वरून चपाती आहे त्याचा सुद्धा खमंग आणि चटपटीत असा स्वाद आपल्याला लागतो. असा सगळा पराठा मस्त होणार आहे छान. नक्की करून पहा. खरपूस भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्हाला वाटलं तर बटरही लावू शकता, तूपही लावू शकता. असं सगळं लावून खमंग भाजून घ्यायचं आहे आणि सर्व करायचं आहे. आणि नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा मैत्रिणींनो. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा आणि तुम्हाला आवडला तर नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्ही कुठून पाहताय माझा हा पराठा केलेला आणि तुम्हाला कितपत आवडलेला आहे तो मला नक्की कमेंटमध्ये जरूर कळवा.
इतका भारी खमंग पदार्थ होतो का आपल्याला पिझ्झा बर्गरची सुद्धा आठवण होणार नाही आणि कमी साहित्यामध्ये घरच्या घरी साहित्य असेल त्याच्यामध्येच होतो. झालेला आहे खरपूस भाजून. आता पहा छान चटपटीत. आता आपण काढून घेऊ आणि छान वाढून घेऊ मुलांना चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर. आता कापून घ्यायचा आहे रोलनी त्या कटरनी छान असा. आणि तुम्ही पहा किती मस्त त्याच्यामध्ये चीज घोळलेलं आहे आणि तेवढाच खमंग पदार्थ आणि चटपटीत झालेला आहे. मैत्रिणींनो, आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये अशीच काही नवनवीन. आणि तुम्ही जरूर कळवा मला तुम्हाला हा कसा वाटला पराठा, म्हणजे मला कळेल तुम्हाला कितपत माझ्या रेसिपी आवडत आहेत. आता चटणीसोबत खा किंवा सॉससोबत खा, तेवढाच भारी लागणार आहे आणि असाही खाल्ला तरी छान लागणार आहे, कारण चटणी आणि सॉस त्याच्यामध्ये आपण लावलेला आहे. अप्रतिम असा पराठा आहे. बाय मैत्रिणींनो.